नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. मी मावळ तालुक्यामध्ये घोणशेत या ठिकाणी आहे. घोणशेत या ठिकाणी बिनविरोध जी सरपंचपदी निवड झाली गजानन खरमारे यांची, त्यांना भेटण्यासाठी टाकवे नगरीचे माजी सरपंच अनिलजी मालपोटे आले आहेत. अनिलजी मालपोटे, काय सांगतात ते आपल्या माध्यमातून? सरपंच म्हणजे 45 गावं टोटल प्रत्येक सरपंच आहेत. या 45 गावामधील आज घोणशेत गावामध्ये सरपंचपदी निवड झाली. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अनिलजी मालपोटे आहेत, काय सांगतात ते? सर, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी अनिल मालपोटे. प्रथमतः मी गजाननजी खरमारे यांचं घोणशेत कचरेवाडी वाहून गावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्यांनी ही तिन्ही गावं असतील, या तिन्ही गावामध्ये चांगल्या प्रकारे काम करावं, इथून पुढं गावचा विकास करावा, महत्त्वाच्या गरजा असतील त्या पूर्ण कराव्यात आणि आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी गावाचा कायापालट करावा अशी मी शुभेच्छा देतो त्यांना.
खूप छान. त्यांचे वडील पण आहे. वडिलांना काय आनंद होतोय आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगू शकता तुम्ही?
आमचा मुलगा सरपंच झाल्याबद्दल खूप आनंद झालेला आहे.
आनंद. अजून चेअरमन आहे टाकव्या गावचे, ते पण त्यांना भेटायला आले आहेत. काय सांगू शकतात?
आज या ठिकाणी घोणशेत गावामध्ये ग्रुप ग्रुप ग्रामपंचायतीची सरपंच पदाचे इलेक्शन झालं. त्या इलेक्शनमध्ये गजानन दामुशेठ खरमारे हे बिनविरोध सरपंच झाले. खरमारे परिवार हा राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रगण्य असा परिवार आहे. त्यांचे आजोबा नामदेवराव खरमारे हे त्यावेळचे सरपंच होते आणि त्यांचे पिताश्री दामुशेठ खरमारे गेले 10 वर्षे टाकवे सोसायटीचे चेअरमन होते. गजानन खरमारे हे आता विद्यमान सरपंच म्हणून त्यांची निवड झाली. त्यांच्या हाताने <clears throat> गावाची सेवा हो, त्यांना हे सरपंचपद मिळालं, त्याचं त्यांनी सोनं करावं. गोरगरीब जनतेचं आपल्या गावाचा विकास कसा होईल या माध्यमातून त्यांनी मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या सानिध्यात राहून जास्तीत जास्त निधी कसा मिळवता येईल तो मिळवावा आणि गावाचा विकास करावा. गजानन हे ग्रॅज्युएशन पूर्ण झालेले सरपंच आहेत. असे हे सरपंच गावाला लाभले. त्यांनी या संधीचं सोनं करावं. त्यांच्या पुढील कार्यास माझ्याकडनं, माझ्या अस्वले परिवाराकडनं, टाकवे ग्रामस्थांकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
पण टाकवे ही औद्योगिक नगरी, बरोबर का नाही सर? औद्योगिक नगरी आणि त्याच्या 2-3 किलोमीटर हे घोणशेत गाव. तुम्ही काय शुभेच्छा देऊ शकता, म्हणजे सरपंचांना काय सांगू शकता या म्हणजे विकासाच्या बाबतीत?
या ठिकाणी मी सरपंचांना सांगू इच्छितो की आपली जी ग्रामपंचायत आहे हिचं उत्पन्न खूपच कमी आहे आणि खर्च जास्त आहे. त्यासाठी अनेक खासदार असतील, आमदार असतील किंवा महानगरचा जो निधी असेल तो मिळवण्याचा प्रयत्न करावा आणि ह्या निधीमधनं आपल्या गावाचा विकास करावा असं मी या ठिकाणी सरपंचांना सांगू इच्छितो.
खूप छान. कोण बोलणार आहे आता? चेअरमन बोला ना, बोला ना, द्या शुभेच्छा द्या. हा, तुम्ही बोलता, या इकडे. हा, या ना काही. हा. नाही, शुभेच्छा द्या, शुभेच्छा द्या.
आमचे शालेय बंधुमित्र गजानन खरमारे.
थांबा, थांबा. ओके.
आमचे शालेय बंधुमित्र गजाननजी खरमारे यांची आज सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल प्रथमतः सर्वांच्या वतीने, मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस मी माझ्या शिंदे परिवाराकडून मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अजून कोण बोलणार आहे? शेखर हो या, शुभेच्छा तर द्या, शुभेच्छा. हो मालगुडे दादा, या शुभेच्छा. कोण देतं शुभेच्छा? या, बोला ना, बोला. या, या इथे त्यांच्यापाशी. द्या शुभेच्छा.
आज याच ठिकाणी घोणशेत ग्रामपंचायतच्या सरपंचमध्ये आमचे मित्रबंधू गजाननजी खरमारे यांची बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल त्यांना आम्ही पुढील वाटचालीस आमच्या सर्व परिवार, मित्रपरिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. गजानन खरमारे यांनी गावाचा तसंच तिन्ही गावांचा विकास हा प्रामुख्याने त्यांचा एक सूत्र असावं अशा त्यांना शुभेच्छा देतो. थांब.
बोलणार आहे चेअरमन, बोलतो या.
आज या ठिकाणी आमचे मित्र प्रसिद्ध उद्योजक गजानन दामूशेठ खरमारे यांची सरपंचपदी निवड झाल्याबद्दल मी टाकवे ग्रामस्थांच्या वतीने, टाकवे विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीने चेअरमन या नात्याने मी त्यांचं अभिनंदन आणि शुभेच्छा देतो.
संत तुकाराम साखर कारखान्याचे संचालक अंकुशजी आंबेकर हे टाकवे नगरीवरून घोणशेत या ठिकाणी गजानन भाऊ खरमारे हे सरपंचपदी यांची निवड झाली, यांना शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत. काय सांगू शकतात आपण, त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
गजानन खरमारे हे गेले 10 वर्ष, यापूर्वी उपसरपंच म्हणून 5 वर्ष काम केलेले आहे आणि आता 4 वर्ष ग्रामपंचायतीमध्ये चांगल्या मताधिक्याने निवडून येऊन ते काम करत होते.
गजानन खरमारे यांचे वडील मान्य दामोशेठ खरमारे यापूर्वी टाकवे सोसायटीचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केलेले आहे. त्या गावचे उपसरपंच, सरपंच म्हणून त्यांनी भूषवलेलं आहे. आणि म्हणून ह्या कुटुंबाला एक सामाजिक सेवेची आणि समाजामध्ये कसं राहण्याची ही एक सवय आहे आणि एक त्यांना ध्येय आहे. समाजासाठी आपला वेळ देणं, समाजाच्या हिताचं जे कार्य आहे ते करणं, अशा प्रकारचं या कुटुंबाचं ध्येय आहे. हे कुटुंब सांप्रदायिक आहे. आदरणीय शंकर महाराज रसाळ, सद्गुरू समर्थ शंकर महाराज रसाळ यांचे अनुयायी आहेत. त्यामुळे त्यांच्या कुटुंबात संप्रदाय हा कायम जोपासला जातो. म्हणून जे गजानन खरमारे आहेत हे अतिशय मनमिळाऊ, त्यांचा स्वभाव सौम्य आहे. कधी बोलताना समोरच्या माणसाचा मान राखून बोलणार, त्या माणसाशी आपण कसं बोलावं, समोरच्याच्या व्यक्तीचा आदर कसं ते करावं, गावाच्या विकासासंदर्भात कुठल्या योजना आणाव्यात आणि या संदर्भात त्यांची फार दूरदृष्टी असती. त्यांच्या कुटुंबियाला अनेक वेळा या गावचं नेतृत्व करण्याची संधी भेटलेली आहे. यापूर्वी सुदाम खरमारे सुद्धा या गावचे सरपंच होते आणि म्हणून त्यांचे दामोशेठ खरमारे यांचे वडील हे सुद्धा सरपंच होते आणि म्हणून ह्या कुटुंबियाला एक सामाजिक सेवेचं व्रत आहे. आणि म्हणून आज जे गजानन खरमारे हे सरपंचपदी निवड झाली, गेले 4 वर्षे त्यांनी प्रतीक्षा केली, परंतु योग असतो, एखाद्या योगाचा जो कालखंड असतो तो कालखंड खऱ्या अर्थाने आज मिळून आला आणि त्यांना सर्वांनी एक 9 पैकी 8 सदस्यांनी सहकार्य केले आणि आज ते सरपंच झाले. गजानन खरमारे यांनी घोणशेत गावच्या ग्रामपंचायतीचं तिथल्या लोकांची स्वच्छता असेल, लाईट पाणी योजना आणि इतर योजना असेल, लाईट पाणी रस्ते या योजना त्यांनी प्रभावाने राबवाव्यात आणि गावाला एक सुख सुविधा द्यावी अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
संधीचं सोनं करणं हे माणसाकडून शिकलं पाहिजे. ह्या संदर्भात आता संधी त्यांनी संधीचं सोनं झाले, बरोबर नाही? संधी मिळालेली सरपंचांना, या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
संधीचं सोनं म्हणजे एखाद्या पदावरती आपण बसल्यानंतर त्या पदाचा सरपंच ह्या पदाचा मान फक्त लग्नपत्रिकेत छापला म्हणजे नाही, तर त्या खुर्चीवर बसल्यानंतर आपण विकासाची कामं केल्यानंतर खऱ्या अर्थाने त्या पदाचा मान राहतो. आणि म्हणून त्या पदावरती ते बसतील, त्या पदावरती त्यांनी विकासात्मक धोरण स्वीकारलं पाहिजे, असं संधीचं सोनं केलं पाहिजे.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद.
घोणशेतमध्ये आज सरपंच पदाच्या निवडीमध्ये सन्माननीय आमचे सहकारी मित्र गजानन भाऊ खरमारे यांची बिनविरोध अशी सरपंचपदी निवड झाली. मागील 15 वर्ष या ग्रामपंचायतमध्ये ते सदस्य आणि उपसरपंच या मागच्या पंचवार्षिकमध्ये काम करत असताना या ग्रामपंचायतमध्ये आणि या वाहून कचरेवाडी, देशमुखवाडी, लंकेवाडी, घोणशेत या ठिकाणी ज्या समस्या आहेत त्याची पूर्णपणे जाण असणारं असं हे नेतृत्व आज या ग्रामपंचायतला लाभलेलं आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या कार्यकालामध्ये ह्या सगळ्या समस्या ज्या आहेत आणि लोकांच्या ज्या काही विकास कामांच्या त्रुटी राहिलेल्या आहेत ते पूर्ण करण्याचा ते पूर्णपणे प्रयत्न करतील. मागील पंचवार्षिकमध्ये अंतर्गत रोड असतील, भूमिगत गटारे असतील याची कामं, त्यानंतर या पंचवार्षिकमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जे काम झाले ते खूप मोठ्या पद्धतीचं काम झाले आणि त्यामध्ये थोड्या काही उणीवा राहिलेल्या आहेत, त्या उणीवा पूर्ण करण्याचं काम ते करतील अशी मी अपेक्षा या ठिकाणी हे करतो. आणि देशमुखवाडी ग्रामस्थांच्या वतीने, वाहून कचरेवाडी आणि घोणशेत ग्रामस्थांच्या वतीने त्यांना या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्य आज निवड करत असताना आमच्या गावातील ज्येष्ठ मंडळी असतील, सन्माननीय ज्ञानेश्वरजी चोरगे, सुरेशजी चोरगे, सन्माननीय यदुनाथजी चोरगे, सन्माननीय राजशेठ गरुड, रामशेठ गरुड, सोमनाथ शेठ राक्षे, कचरेवाडीचे सन्माननीय सोमनाथ भाऊ कचरे, रमेशजी जाधव, कैलास शेठ पालवे, हे सर्व मान्यवर या ठिकाणी तळमळीने या निवडीसाठी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा आमच्या देशमुखवाडी ग्रामस्थांच्या वतीने सरपंच भाऊंना यावेळेस शुभेच्छा देतो. सन्माननीय बाळासाहेबजी गरुड यांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.